नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीराम पाटील, Shree Swami Samarth Dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे फसवणूक. गेल्या वर्षी जग्गुडॉनने फसवणूक केली आणि यावर्षी मलकापूर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक हा फसवणूक करत आहे. गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये जिनिंगचं लायसन काढलं आणि कापूस घ्यायला सुरुवात केली आहे. आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही आहे की मार्च महिन्यामध्ये 2024मध्ये जिनिंगचं लायसन रद्द झालं आहे, तरी शेतकरी त्याला कापूस देत आहे. कापूस कसा घेत होता? क्विंटल मागे 500 रुपये जास्त येत होता. एक महिना पैसे वापरत होता. 2 महिने पैसे वापरत जाय तर 1000 रुपये शिल्लक त्याचा क्विंटल मागे 1000 रुपये रक्कम जास्त येत होता. त्यात सोयाबीन, तूर, हरभरा इत्यादी पिके अजून घेत होता. मका पण घेत होता. मक्यामागे 170 ते 180 रुपये शिल्लक देत होता. कापसामागे 500 रुपये महिना, सोयाबीन मागे 300 ते 250, तुरीमागे 1000 रुपये, हरभऱ्यामागे 500 ते 700 रुपये. आता जवळपास 8 दिवस झाले त्या व्यक्तीने पैसे देणं बंद केलेलं आहे. आपलं शेत विक्री काढलेलं आहे, पण ते शेत विकूनसुद्धा शेतकऱ्याचे पैसे दिले जात नाही. शेतकऱ्यांना चेक दिला 6-6 महिन्याच्या करारावरती, 3-3 महिन्याच्या करारावरती. शेतकऱ्यांची फसवणूक आहे. अजून पण वेळ गेली नाही, शेतकऱ्यांनी आपल्या परीने आपले पैसे काढावे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्याकडे चेक आहे, आपण काही नोटरी करून घेतलेली आहे. माझं शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे की जग्गू डॉनसुद्धा चेक दिलेले होते, पण त्या चेक दिल्या शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली काय आपण चौकशी करू शकता. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपण आपले पैसे काढून घ्यावे प्रेमाने, जशा प्रकारे काढता येत असेल आपण पैसे काढून घ्यावे आपले. असा कोणताच व्यवसाय नाही आहे की ज्याच्याकडे आपण 500-700 रुपये मार्जिन ठेवून आपण धंदा करू शकतो. कापसावरती म्हणा की सोयाबीनवरती म्हणा की तुरीवरती म्हणा, की कोणताच शेतकऱ्याच्यावर असा कोणताच धंदा नाही आहे की एवढं मार्जिन ठेवून आपण धंदा करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे आपला की शेतकरी फसला नाही पाहिजे, चोरट्यां भोरट्यांपासून सावध राहायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांना पाठवा. आपण मग कोणताही माल आपण मार्केटला विकतो तर आपले पैसे जास्तीत जास्त 3 दिवसात आपल्याला मिळायला पाहिजे. एवढे दिवस आपण कोणताही व्यवहार आपला एवढे दिवस बाकी राहिला नाही पाहिजे. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि काही कमेंट असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. धन्यवाद.